दुर्दैव हे आहे की आपल्याच लोकांना सावरकर समजलेच नाहीत. This is fact. Savarkar समजून घेणं, सावरकर समजून घ्यायला वाचन लागतं, चिंतन लागतं, तेव्हा कुठं सावरकर लक्षात येतात. आणि सावरकरांच्या वाट्याला उपेक्षा आली, हे सत्य आहे. स्वातंत्र्यानंतर नक्कीच उपेक्षा आली. असं म्हटलं जातं की सागर पोहत बाहुबलाने नाव तयास मिळो न मिळो रे. त्याच्या दंडामध्ये समुद्र पोहायची ताकद आहे, त्याला नाव मिळाली काय न मिळाली काय. सागर पोहत बाहुबलाने नाव तयास मिळो न मिळो रे, स्वयेच जो तेजो निधी तरणी तत्ग्रही दीप जळो न जळो रे. जो स्वतः सूर्य आहे त्याच्या दारात तुम्ही पंती लावली काय आणि न लावली काय, काही फरक पडत नाही. ओळख पटली जास स्वतःची देवतयास मिळो न मिळो रे. ह्या चार ओळी सावरकरांना परफेक्ट लागू होतात.